गजकेशरी दुर्घटना प्रकरणी अखेर कंपनी मालकासह तीन जणांवर चंदनजिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता जाला शहरातील एमआरडीसी येथील गजकेशरी स्टील कंपनीमध्ये वितळलेले भट्टीमधील रसायन अंगावर पडून बावीस ते सत्तावीस कामगार भाजून गंभीर जखमी झाले होते या प्रकरणी अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी तात्काळ घटनास्थळी पाहणी करून व कसून चौकशी केली आहे कंपनी मालकाने कामगारांना हेल्मेट दिले परंतु इतर साधनसामग्री तसेच अग्निरोधक वस्त्रे प्रथमोपचार साधने व भट्टीवर कुशल कामगार न नेमल्यामुळे ही घटना घडून गजकेशरी कंपनीत काम करणारे कामगार जखमी झाले आहेत या प्रकरणी फिर्यादी महम्मद रफिकुद्दीन उस्मान वय बावन वर्ष शेप इन्चार्ज यांच्या फिर्यादीवरून चंदनजिरा पोलीस ठाण्यात गजकेशरी कंपनी मालक दिलीप झा भट्टी चालक सुधाकर राय ट्रेन चालक अशोक प्रजापती यांच्या विरुद्ध दिनांक चोवीस शनिवार रोजी रात्रीच्या सुमारास कलम दोनशे एकोणनव्वद एकशे पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास चांगनजिरा पोलीस करत आहे